रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अशी की सेहेब दत्ता हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत त्यांच्या निश्चित झाले आज खरं आहे की महाड कोल्हापूर तालुक्यातील अनेक सहकाऱ्यांनी नाना जगताप आणि त्यांच्या सर्व सहकारांच्या नेतृत्वाखाली माझी सदिच्छा भेट घेतली बैठकीच्या वेळेला अनिकेत पण त्या ठिकाणी उपस्थित होता एक स्वार्धाच्या वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली सदिच्छा भेट होती योग्य वेळेला जो काय राजकीय निर्णय असेल तो आ, एक ठिकाणी योग्य वेळेला जाहीर होईल माझा कटाव्या आणि त्यानंतर ते, ते म्हटले की दपर इतकी वर्ष झाल्यानंतर कशाला हा विषय उठून काढताय इतर आणि वागावं मग भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना कशाला हा विषय वाढवत आहेत ने ने मी दादांचं कालचं वक्तव्य काय पाहिलं नाही सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रोज एकता त्या ठिकाणी आयोजन केलं तर मोठ्या प्रमाणावरती माझे मुस्लिम बांधव त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेल्या रोज होते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाही होते प्रफुबाई होते भुजबळ साहेब होते मुश्रीफ साहेब होते आम्ही सगळेजण होतो त्या ठिकाणी त्यामुळे दादांची मुलाखत मी काय पाहिलेली नाही दादा स्पष्ट बघते आहेत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आदित्य ठाकरे काल असं म्हटलं व्यवहाराची अनियमित आहे माणिकराव कोपाट यांच्या अडचणीत होते नाही एक असं आहे की मला प्रत्येक ठिकाणच्या घटनेची माहिती नाही परंतु जिल्हा मध्यवर्ती बँका असतील साखर कारखाने असतील किंवा यामध्ये अनेक वेळेला ऑडिट होत असतं सरकारी परीक्षण होत असत असतं सहकार विभाग कारवाई त्या ठिकाणी करत असतं त्या माध्यमातून काय झालं असेल तर माझ्याकडे अद्यावत माहिती या ठिकाणी नाही पण जरूर मी माणिकराव माझ्या पक्षाचे एक वरिष्ठ सहकारी आहेत राज्याचे कृषी खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याकडे मी माहिती घेईन पुढाकार उच्च न्यायालयाने खूप प्रतिबंध शहरामध्ये शहरांमध्ये नगरपालिका नगरपंचायती असलेल्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीने होल्डिंग लागतात ते किती कालावरती पुरता त्याला काही फी आकारावी परवानगी घ्यावी कॉम्प्युटर अथॉरिटीची अशा पद्धतीचे निर्देश हायकोर्टाने दिलेले आहेत त्यामुळे शहराचं वित्रुपीकरण थांबायचं असेल था तर हे जे काय काही लागतात त्याची हायकोर्टाने दिलेल्या निर्देशाचं पालन करूनच लागले पाहिजेत अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे जयंत पाटील आणि अजितदादा यांची आज एक बैठक झाली आणि त्यांच्यात चर्चा झाली ही सगळी बातमी आहे सगळीकडे नेमकं काय बैठकीचा उद्देश नाही आज माझी माहिती आहे की वसंतदादा सुगर इन्स्टिट्यूट जे आहे त्याचं नेतृत्व दीर्घकाळ पवारसाहेब करतात त्यांची एक वार्षिक संसाधारण सभा की सर्वसाधारण सभेची बैठक आहे ही एक जी संस्था आहे जी गेल्या अनेक वर्षापासून राज्यामध्ये कार्यरत करते आहे साखर उद्योग साखर उद्योगामध्ये नवीन नवीन आणखीन शेतकऱ्यांच्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी काय केलं जावं अनेक वेळेला साखर उद्योगसुद्धा अडचणीत असतो त्यावेळेला दा शुगर इन्स्टिट्यूट पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही काम करते आहे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असते बैठकीच्या निमित्ताने कोण एकत्रितपणाने आला असेल तर त्याच्यातून काही वेगळा निर्णय किंवा वेगळा अन्वार्थ काढण्याची काहीच आवश्यकता नाही साखर कारखान्याच्या बैठकीला वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे जे साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत ते सगळे असतात त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही कारखान्यांचे अध्यक्ष असतील शिवसेनेच्या असू शकतात काँग्रेसचे असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील पवार साहेबांना मानणाऱ्या पक्षाचे असतील ते सगळे एकत्रित असतात त्यामुळे दादांची आणि जयंतरावांची बैठक राजकीय दृष्ट्या झाली असेल असं मला स्वतःला काय वाटत नाही संजय राऊत असं म्हटलं की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचं सरकार म्हणजे मनोरांच सरकार नाही आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलेला अपयश लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मिळालेलं यश त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या जनतेने ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला नाकारलं त्याच्यामुळे आता जो शब्द प्रयोग संजय राऊतांनी केला आहे तो खरा कोणाला लागू होतो ते महाराष्ट्रातली जनता पाहते आहे त्यामुळे मनोरुग्ण आता कोण झालाय महाराष्ट्रातल्या ज्या निकालाच्यामुळे ते आपण अनुभवतो त्याच्यामुळे अशापैकी वक्तव्य बाहेर येत आहे